बोलता बोलता बघता बघता लागली की भांडणं, एकामेकाला लागली की बाटलीने हाना मारायला. मग कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका दीपक. सकाळ सकाळ गेलो स्टोरला, स्टोरला विकास भाऊ आला तर गॉगल घेऊन, त्याच्याकडला घेतला गॉगल आणि म्हणलं दे इकडे मला घालू दे, कसा दिसतोय तुमचा भाऊ. तिथून मग बायकोकडे गेलो, बायको डीमार्टमध्ये काहीतरी लावत होती आणि तिथून मला बायकोने घेतलं आणि म्हणली चला तुम्हाला टी शर्ट घेऊया. तर टी शर्ट तर लावले सात आठ दहा, त्यात आपल्या मापाचा तर घावतोय का नाही म्हणलं, आणि माझ्या मापाचा तर मला काय का आवडला तर नाहीच त्यात एक बी. तिथून मग तिला घ्यायचा होता मॉप. आता डीमार्टमध्ये मॉप घ्यायचा म्हणल्यावर किस्साच मोकळा. तिला म्हणलं आपलं दुकानात जाऊ. मग तिथून गेलो दुकानात आणि घेतला एक मॉप. मॉप म्हणजे काय हे बी मला माहीत नव्हतं. मग ती पोचा का काय तसलं असतंय ती मग ती कळलं दुकानात गेल्यावर. तिथून गेलो मग बायकोला घरी सोडून कामावर गेलो. आता कामावर गेल्यावर सगळी लोकं तिथं गोळा करून गोळा होऊन बसलेली. का बसल्यात बघायला गेलो तर आलता समोसावाला. सगळे नुसते तुटूनच पडलेले समोसा खायला. मग काय आपलं मी तर काय समोसा खाल्ला नाही, कारण जेवण केलं तर. मग गेलो ऑर्डर द्यायला फर्न हॉटेलला. यायला म्हणलं नाव तर इवलीसच दिसतंय राव, फर्न हॉटेल असलं कसलं नाव आहे. मग अशाच व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.